Mahatma Phule आणि सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी केली.
वर्षापासून फुले दाम्पत्यांना भारतरत्न द्यावा अशी मागणी
सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं अमोल कोल्हेंनी ही मागणी केली आहे. शिक्षण क्षेत्रातील फुले दाम्पत्याचं प्रचंड मोठं योगदान असून समाज जागृतीसाठी त्यांचं मोठं योगदान असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
सातत्याने होत आहे. काय वाटतं की लवकरात लवकर हा निर्णय जो
साताऱ्यातील नायगावमध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांच्या स्मारकाला फुलांनी सजवण्यात आलं, तसंच त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं राज्यभरातून लोकांनी गावामध्ये हजेरी लावली. सावित्रीबाई फुले जयंतीच्या कार्यक्रमाबाबत सातारा जिल्हा प्रशासनानं मनमानी केल्याचा आरोप करण्यात येतोय. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदय कबुले आणि माजी उपाध्यक्ष नितीन बरगुडे यांनी हा आरोप केलेला आहे. स्थानिक आणि जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून दरवर्षी हा कार्यक्रम होतो, मात्र यंदा प्रशासनानं मनमानी कारभार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. वाशिममध्ये सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेस शहरातील चौकांमध्ये फुले दाम्पत्याच्या जीवनावर आधारित पथनाट्य लेझिमसह मुलींनी लाठीकाठी मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक सादर केलं. यासोबतच विविध क्षेत्रातील नामवंत महिलांचा यावेळेस सन्मान करण्यात आला आहे. शिर्डी परिसरामध्ये धुक्याची दाट चादर पसरली होती. ढगाळ वातावरणामुळे धुक्यात वाढ झाली. विमानतळही धुक्यात सामावलं होतं, तर दृश्यमानता कमी असल्यामुळे वाहतूक संथ गतीनं सुरू होती. राजधानी दिल्लीमध्ये थंडीची लाट आलेली आहे. दिल्लीत 6 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. यंदाच्या मोसमातलं हे सर्वात कमी तापमान ठरलेलं आहे. थंडीसोबतच दिल्लीवर पुढील 3 दिवस दाट धुक्याची चादर असणार आहे. दिल्लीसह उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि राजस्थानात देखील थंडीची लाट आलेली आहे. सई ताम्हणकर आणि सिद्धार्थ चांदेकर यांचा श्रीदेवी प्रसन्न या सिनेमाचा टीजर प्रदर्शित झाला. सिनेमामध्ये या दोघांची अरेंजवाली लव्ह स्टोरी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. टीजर प्रदर्शित झाल्यानंतर चाहत्यांची सिनेमा पाहण्याची उत्सुकताही शिगेला पोहोचली आहे. तर हा सिनेमा 2 फेब्रुवारीला प्रदर्शित होत आहे. मनोज बाजपेयी आणि कोंकणा सेन शर्मा यांच्या किलर सूप या वेब सिरीजचा ट्रेलर प्रदर्शित झाला. या सिरीजचे 8 एपिसोड असून ही एक क्राईम कॉमेडी सिरीज आहे. यात मनोज वाजपेयीचा डबल रोल प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. 11 जानेवारीला ही सिरीज नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होत आहे. पुणे विभागामध्ये फुकट्या प्रवाशांना रेल्वे प्रशासनानं चांगलाच दणका दिलेला आहे. डिसेंबर 2023 महिन्यामध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्यांकडून 1 कोटी 56 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आणि त्यामुळे फुकट्या प्रवाशांचे धाबे दणाणले आहेत.